घरगुती वादातून सत्तावीस वर्षीय मुलाने चाकूने आईच्या पाठीवर सपासप वार करत तिची हत्या केली. ही धक्कादायक घटना शुक्रवारी रात्री नागपूर जिल्ह्यातील सावनेरमधील डॉक्टर हरिभाऊ आदमने महाविद्यालयाच्या पाठीमागे घडली. मुकेश गणपत मरसकोल्हे वय वर्ष सत्तावीस असे आरोपी मुलाचे नाव असून प्रमिला गणपत मरसकोल्हे वय वर्ष पन्नास असे मृत झालेल्या आईचे नाव आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की प्रमिला ही आपल्या पती आणि तिच्या दोन मुलासह राहत होती. त्यांचा लहान मुलगा मुकेश हा दारूच्या आहारी गेला होता. त्यामुळे तो अधिकाधिक काळ घराबाहेर राहत असे. घरी आला तर घरातील सर्वांशी भांडण करून मारहाण करायचा. त्यामुळे आई प्रमिला ही मुकेशला घरी येऊ देत नव्हती. शुक्रवारी रात्री अकरा वाजता कुटुंबीय जेवण करून झोपले होते. प्रमिला व त्यांचे पती देखील झोपले होते. तेवढ्यात मुकेश घरी आला आणि आई प्रमिला व वडील गणपत मरसकोल्हे यांना मी कसा, कुठे राहतो, कुठे जेवतो याबाबत काहीच विचारणा करत नाही असे म्हणून शिवीगाळ करून भांडण केले. आई वडिलांना लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. तेव्हा आईने समोर राहणारी बहिणीला आवाज दिला. तेव्हा तिचे कुटुंबीय घराबाहेर आले. त्यांनी मुकेशला घरातून बाहेर काढले. एकदा हल्ला झाल्यानंतर साडे अकरा वाजता मुकेश पुन्हा घरी आला. त्याने आईचे केस पकडून डाव्या हाताने तिच्या पाठीवर चाकूने वार केला. प्रमिला गंभीर जखमी होऊन जमिनीवर कोसळली. तिला तात्काळ कुटुंबीयांनी मोटारसायकलवरून रुग्णालयात नेले. मात्र डॉक्टरांनी तिला तपासून मृत घोषित केले. या प्रकरणी चौकशी करून पोलिसांनी आरोपी मुलाला अटक केली आहे.